नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, थोडी उचकी लागते, समजून घ्या. तर मित्रांनो, सर्वात आधी जेव्हा आपण बोकड पालनाचा विचार करतो त्यावेळेला मला सर्वात पहिला प्रश्न हा विचारला जातो की सर, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जातीचं बोकड पालन आम्हाला सोयीस्कर राहील किंवा पोर्टेबल राहील, जेणेकरून आम्हाला दोन पैसे वाचतील. तर मित्रांनो, सगळ्यात आधी हे तुम्ही निवडायचं आहे की तुम्हाला वर्षातून एकदाच मार्केट करायचं आहे की तुम्हाला ॲटलिस्ट 2 महिन्यात 3 महिन्यात तुम्हाला पैसा अवेलेबल व्हायला पाहिजे असं मार्केट करायचं आहे. कारण की जे ईदसाठी आपण बोकड पालन करतो यासाठी मित्रांनो प्रॉपर ट्रेनिंग घेणं गरजेचं असतं आणि ही बॅच आपली फक्त वर्षातून एकदाच खाली होत असते, म्हणजे यासाठी आपल्याला वर्षभर वाट पाहावी लागते मार्केटसाठी. पण जर तुम्ही गावरांकडे वळालात कटिंग मार्केटसाठी तर तुम्ही पूर्ण 12 महिन्यामध्ये कोणत्याही महिन्यामध्ये तुम्हाला अडीअडचण आली तर गावरान बोकड मार्केटला विकू शकतात. आता बरेच लोक मला म्हणतात की सर, मग जे काही खाटीक लोक येतात ना, हे लोक आम्हाला भाव देत नाही, म्हणजे गावरान बोकडांना पाहिजे तसा भाव मिळत नाही, मग काय करायचं? किंवा गावरान बोकड हा वजन वाढवायला प्रॉब्लेम देतो, थोडासा चारा जास्त खातो, वजन कमी देतो. तशा वेळेला आपण सोपन सरळ गावरान मेंढी पालनाकडे वळून जायचं आहे. कारण की गावरान मेंढीसुद्धा पुणे, सांगली, सातारा या साईडला कटिंगसाठी सर्रास चालली जाते आणि आपल्या भागात नसतील का तिकडे नाशिक जिल्ह्यामध्ये, पण बाहेर जी काही गावठी मेंढी आहे आपली, त्या गावठी नर मेंढ्यांना खूप जास्त प्रमाणामध्ये मागणी आहे. आणि गावरान मेंढीचं असं आहे ना, तुम्ही तिला काही खायला द्या, काहीही द्या, ती काही खाते आणि वजन वाढसुद्धा तिची लवकर होते. जर बोकडांची तुमची 6 महिन्याला बॅच खाली होत असेल तर गावरान मेंढ्याची फक्त मोजून 3 महिन्यामध्ये बॅच खाली होत राहते. आणि जर तुम्हाला ईदसाठी काम करायचं आहे तर अशापैकी जी काही ब्रीड आहे म्हणजे सोजत ब्रीड, सगळे ओळखतात या ब्रीडला, टॉप क्वालिटीमध्ये माल तुमच्या फार्मवर ठेवणं गरजेचं आहे. थोडक्यात म्हणजे तुम्ही तुमचं नाव मार्केटमध्ये कसं करतात याच्यावर तुम्ही कुठलं मार्केट केलं पाहिजे ही डिपेंड आहे. सर्वात आधी तुमची ओळख निर्माण करा आणि एकाच व्यवसायामध्ये कुठलं तरी काम करा. जसं काही बरेच लोक काय करतात, थोडे दिवस ईदमध्ये काम करतील, थोडे दिवस कटिंगमध्ये करतील, नंतर ब्रिडिंगमध्ये करतील, तर त्यांची ना आयडेंटिटी जमा होत नाही. आता बोकडवालाच भाऊ जर म्हटलं फक्त सोजतसाठी ओळखला जातो आणि स्पेशल ईदसाठी काम करण्यासाठी ओळखला जातो. मी गावरान कधीही माल आणत नाही आणि ठेवतसुद्धा नाही. <clears throat> जर एखाद्याने ऑर्डर दिली की आम्हाला बिटल आण, बोर आण किंवा शिरो आण, तर एखाद दुसरा माल मी फक्त त्यांच्यासाठी आणून देत असतो. पण मी माझ्या घराला पूर्णपणे निखळ बेडाग सोजतचा माल आणत असतो. आता हे बघा किती पांढरे शुभ्र बोकड आहेत. माल थोडासा महाग भेटला तरी मी सोजतवरच काम करतो. हां, जर तुम्हाला समजत नसेल की सर आम्हाला शेळी पालन किंवा बोकड पालन करायचं आहे पण आम्ही सुरुवात कुठून करावी, तर मित्रांनो तुम्ही कुठूनही ट्रेनिंग घेऊन घ्या. जो तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करेल XYZ, मी म्हणतच नाही तुम्ही माझ्याकडे या, तुम्हाला जो व्यक्ती चांगलं मार्गदर्शन करेल तुम्ही त्याच्याकडून ॲटलिस्ट बेसिक नॉलेजची ट्रेनिंग घेऊन घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला शेड कसं असायला पाहिजे, जनावर कसे निवडायला पाहिजे किंवा शेडमध्ये पैसा अटकवणं गरजेचं आहे का? तर तुम्हाला मी शेड दाखवतो. किंवा शेडमध्ये पैसा अटकवताना आपण कशा पद्धतीने पैसा अटकवला पाहिजे. आता हा बघा, हा आमचा हायटेक लेवलचा शेड आहे. शेड झाडायची गरज आपल्याला येत नाही कधी, म्हणजे एक आम्ही तरी वेळ भेटला तसा शेड आपण झाडून घेतो. पण हे बघा, खाली पूर्णपणे लेंडी ही जमवत राहते. एक स्टेज साईडमध्ये हा शेड आहे आणि पूर्णपणे खालून चारा वगैरे टाकण्याची सोय या ठिकाणी केलेली आणि साईडलाच चारा जमा करण्याची सुद्धा सोय आपण या ठिकाणी केलेली आहे. तर खूप मोठा असं शेड आहे हे. हे बघा, या ठिकाणी चाऱ्याचा कप्पा आहे. आता रिकामा पल्ला आहे, बाहेर जे काही कुट्टी पडलेली आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, या ठिकाणी जी कुट्टी जमा केलेली आहे, ही कुट्टी आपल्याला त्या शेडमध्ये टाकायची. तर थोडक्यात म्हणजे तुम्हाला प्रशिक्षणामध्ये सगळ्या गोष्टी समजवल्या जातात. शेड कसा असावा, bokad कसा निवडायचा, bokad निवडल्यानंतर त्याला सेट कसं करायचं, या सगळ्या गोष्टी तुम्ही कुठूनही ट्रेनिंग घ्या, प्रॉपर पद्धतीने ट्रेनिंग घ्यायची आणि एक तुम्ही या व्यवसायाकडे वळायला सुरुवात करायची.